मस्त ओलोला kolim खाने को. तर काय आता बघा, मस्त फ्रेश आहे kolim वगैरे. आता डायरेक्ट विकायला जाणार आहेत. आई आता गेली का लगेच 1-2 तासात लगेच परत येईल काय गो फुगी. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. काय तर आज आम्ही आता kolim पकडायला आल्यात आणि आज आम्ही फिशिंग करणार आहोत कोलिमची. हे बघा गाईज, आम्ही आता कोलमाची आता जाली वगैरे बांधलेली आहे. कशा प्रकारे बांधले बघा. आणि या kolim पकडायला जाली बांधण्यासाठी आम्हाला एक पाईप लागतो, तो सुद्धा अशा प्रकारे बांधायला लागतो. बघा कशा प्रकारे बांधलेला आहे. आणि यश सध्या थंडी, यशला थंडी लागले. गाईज तर आता आपण जाली वगैरे टाकून घेतलेले आहे. तुम्हाला दाखवतो आता आपल्याला kolim किती भेटतोय, काय भेटतोय ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आपली जालीमध्ये असा बुरे चेक करतोय कसा kolim दिसतोय. आता बांबूच्या साहाय्याने आता तो चेक करायला लागतो. तुम्हाला दाखवतो, मध्ये क्लिक कर. काय तर या बांबूच्या सहाय्याने चेक करायला लागतो पाण्याच्या, कारण पाण्याच्या वरच्या साईडला kolim असा पोहत असतो. आता तुम्हाला दाखवतो, अजून ह्या साईडला पण उडतोय, पण तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसतो का मला माहित नाही. गाईज आता भरपूर kolim उडतोय. आता जाली पण टाकून ठेवलेत आम्ही. बघूया आता किती kolim भेटतो, तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये, कारण सध्या जास्त व्हिडिओ काढायला भेटणार नाही. तर बघूया जेवढं दाखवायला भेटेल तेवढं मी दाखवतो तुम्हाला. तर चला बघूया आता किती kolim भेटतो, तुम्हाला डायरेक्ट जाली उचलताना दाखवतो. ठीक आहे, पिशवेली पिशवेली बघ. घरी आहे. चला काही तर आपल्या आता जाली उचलून घेऊया, बघूया काय भेटलंय जालीत. बघूया आता जालीत काय आलंय आपल्याला. किती kolim भेटलाय आता बघ, दाखवतो तुम्हाला. काय नाही तर हा औरच होता तरी.
कौरवडून कसं माहिती का? बरोबर आहे. गाईज, हे बघा, आपल्याला आता kolim बघा किती आलाय. कमी करू आहे यावर करा ना. हा, कोपऱ्यात ठेवून ते. गॅस बघा, आता बाहेर काढून दाखवतो. हे बघा गाईज, अयो कारण गॅस बघा, ओला kolim हे बघा, मस्त. आज थोडा थोडा आलाय. आता ह्यामधला पण काढूया आपण. ईश. गोला गोला गुलगुला. हा.
मोठी पण येतोय का?
काय ते बघा किती kolim आलाय. बघा, पूर्ण जिवंत kolim आहे. हे बघा, हाताला पण चिटकलाय. हे बघा, किती kolim आलाय.
बस, वाकरू नका.
त्यामध्ये कचरा सुद्धा आलाय आपल्याला. त्या कचरा वगैरे साफ करणार आहेत घरी गेल्यावर. आता तुम्ही बघू शकतात, पूर्ण सफेद kolim आहे बघा.
ठेवते. ये दे, हलती दे.
घे, चेक करू. काय तर सध्या तरी आपल्याला kolim कमीच आलाय. जरासं झाला आपल्याला kolim, पण आलाय सध्या. खाल्यात नाही झालाय, आता जाणार नाही आपण खाल्यात. गाईस, हे बघा, आता आपण दुसरी जाली उचललेली आहे. आता बघूया याच्यामध्ये किती आला आपला kolim. गाईस, हे बघा किती kolim आला आपल्याला. ओला kolim. यामध्ये वाकटी सुद्धा आलेली आहे आपल्याला. हे बघा,
घे ना, घे ना, बघ ना ते काय करतात बघणी व्हिडिओ काय येर करा ना.
वाकटी सुद्धा आलेले आहेत. आता हे धुवून आता परत आता पुन्हा एकदा टाकणार आहेत. काय बघा, आपल्या इकडे आता एवढं जमा झालाय. सकाळपासून आलेले ते आता जरासा जमा झालाय. म्हणजे यामध्ये कचरा सुद्धा आहे. हे बघा, टोल सुद्धा आलेले आहे, वाकट्या सुद्धा आहेत आणि कचरा सुद्धा आहे आतमध्ये. बघा, पूर्ण सफेद सफेद kolim आहे बघा. आता घरी गेल्यावर हा kolim साफ वगैरे करणार आहेत.
कशा प्रकारे आहे kolim, आता झाकून ठेवतो याला. दुसऱ्या आपण जाली टाकणार आहेत परत एकदा. आणि आता kolim बघत बघत जाणार आहेत, जर kolim दिसला तरच जाली टाकणार आपण, कारण भरपूर टाइम झाला अजून kolim दिसतोय पण तो जालीमध्ये येत नाही. कमी कमी kolim आहे इकडे. तर आता बघूया, शोधत जाऊया पुढे, कारण ते बघ त्या साईडला पण सुद्धा ते बाकीचे आलेले आहेत, त्यांनी पण जाली वगैरे टाकलेले आहेत. आता आपण पण kolim वगैरे बघूया आणि जाली टाकून घेऊया.
काही सदा आम्ही इकडे राजवडीला आले, कलमला गेलेले, तर कलमवरून परत राजवडी आले. कलमवरून राजवडीला येते तर असं दादा बघत होता, तर त्याला उडताना दिसला kolim, जाली टाकली कोलमाची, तर चालल्यात फिशरिंग करत. हे दोघं लागल्यात तिकडे बघायला. हे बघा.
काय सर, तुम्ही आता बघितलं असेल आम्ही kolim किती पकडलाय. तर आता चालल्यात आम्ही घरी, कारण आता कुठेच kolim भेटला नाही. पूर्ण आम्ही राजोडीच्या कलमपर्यंत आम्ही जाऊन आले, पण आम्हाला अजूनपर्यंत kolim नाही दिसला. जेवढा भेटला तेवढा आम्ही घेऊन आला. हे बघा दाखवतो गाईज, बघा हा एवढा kolim भेटलेला आहे आम्हाला जरासा. हा पूर्णपणे फ्रेश आहे आणि हा ओला kolim आहे पूर्ण आहे बघा, पूर्ण फ्रेश kolim आहे. त्यामध्ये आम्हाला वाकट्या सुद्धा आलेल्या आहेत, तोल मासा पण आलेला आहे छोटावाला. बघा कशा प्रकारे हाच kolim आता घरी घेऊन जाणार आणि गाळणीमध्ये पूर्ण असं गाळून काढणार आहे, म्हणजे त्यामधील कचरा वगैरे आम्ही बाहेर काढणार आहे सर्व. आणि जो kolim वगैरे आहे तो वेगळ्या साईडला काढणार आहे, कारण कचरा भरपूर आहे त्यामध्ये. आता तो साफ वगैरे करणार आहे आम्ही लोक. तर आता फायनली आम्ही घरी पोहोचलेले आहेत आणि आता kolim घेऊन आई चालली विकायला. आता ओला kolim घेऊन चालली आई. हे बघा पूर्ण आता kolim वगैरे आता <clears throat> केल्याच्या पानावर मस्त ठेवलेला आहे आणि टोपलीमध्ये घेऊन चालली आई आता विकायला. मस्त ओला ओला kolim खाने को. तर काय आता बघा मस्त फ्रेश आहे kolim वगैरे. आता डायरेक्ट विकायला जाणार आहेत. आई आता गेली का लगेच 1-2 तासात लगेच परत येईल काय गो फुगी.
जसं विकेल तसं.
गाईज बघा, मस्त सफेद सफेद kolim काय.
फ्रेश kolim आहे आपला.
फ्रेश kolim आहे आपल्याकडे. तुम्हाला हवा आहे काय?
हवा असेल तर कमेंट करा.
भेटणार नाही ओला. ओला नाही भेटणार, सुका भेटणार गाईज. गाईज, आमच्याकडे सुका kolim पण आहे, तुम्हाला दाखवता बघा, सुकट टाकलाय समोरच.
दे, सोड.
हो, सुका kolim आहे. आणि आता जो आहे तो ओला kolim आता आई घेऊन चालली म्हणून, थोडाच आहे म्हणून, नाहीतर आम्ही पण सुकट टाकला असता.
आई घे.
जास्त नाही, एकच हरलाय बघा.
ते ठेवलं किती?
आईला माहित आहे कुठे गिरक आहे.
म्हणून आई चालली आहे आणि मी बघ
आई, खाला घेऊन ये.
मच्छी घेऊन आले.
हे कारलोय ना केरनी.
नाका. मग काय
कोणाला ग?
आम्हाला
गाईस, तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
माहित नाही.
कितीची ती?